कैसा हराया.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर कमालीचा व्हायरल होतोय. त्यासोबतच याच तरुण नगरसेविकेचं आणखी एक स्टेटमेंटही व्हायरल होतोय. मुंब्र्याला हिरवं करायचंय या तिच्या वक्तव्यानंही ती सध्या चर्चेत आहे. ही तरुणी कोण आहे, ती निवडून कशी आली, मुंब्र्यातल्या तिच्या विजयानंतर ती काय म्हणाली आणि विशेष म्हणजे आव्हाडांचे उमेदवार तिने कसे पाडले, हे सगळं या रिपोर्टमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. ठाण्यातला Mumbra परिसर म्हटलं की जितेंद्र आव्हाड यांचा गड म्हणून तो ओळखला जायचा, पण यंदा जितेंद्र आव्हाडांचे याच गडाला सुरुंग लावलाय त्यांचाच जुना मित्र yunus shaikh यांनी. आपल्या लेकीला तिकीट दिलं नाही म्हणून yunus shaikh यांनी ऐनवेळी राष्ट्रवादीला रामराम केला आणि एम I am मध्ये प्रवेश केला. yunus shaikh यांनी आपली मुलगी sahar shaikh हिला एम I am मधून उमेदवारी दिली आणि निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. तर राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर सुद्धा दुसरीकडे आव्हाडांनी एका तरुण मुलीलाच उमेदवारी दिली. महापालिकेच्या निवडणुकीदरम्यान yunus shaikh आणि जितेंद्र आव्हाड यांनी एकमेकांवर जोरदार टीका केली आणि दोघांचाही हा राजकीय वाद, जुन्या मित्रांचा राजकीय वाद अख्ख्या ठाण्यात आणि मुंबईत चर्चेचा विषय झाला. मोठी अटीतटीची ही लढत झाली. sahar shaikh ही एम I एमची सर्वात तरुण नगरसेविका म्हणून निवडून आली. sahar younus shaikh ही एकटीच निवडून नाही आली, तर तिच्यासोबत प्रभाग क्रमांक तीसचं सगळं एम I एमचं पॅनल निवडून आलं. त्यामुळे yunus shaikh यांनी आव्हाडांना आपली ताकद दाखवली. Mumbra हिरवा करायचा आहे. सध्या एम I am मधून निवडून आल्यामुळे चर्चेत असलेली sahar younus shaikh ही यापूर्वीपासूनच मुंब्र्यामध्ये राजकीयरित्या आणि सामाजिक कामांमध्ये सक्रिय होती. सोशल मीडियावर सुद्धा ती मोठी सक्रिय आहे, तिचे फॉलोअर्स सुद्धा मोठे आहेत. निवडून आल्यानंतरच्या भाषणात तिने जे काही वक्तव्य केली ते सध्या व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये ती जितेंद्र आव्हाड यांना उद्देशून कैसे हराया म्हणते, तर दुसरीकडे मुंब्र्याला हिरवं करून टाकू असं म्हणते. यंदा जसं जितेंद्र आव्हाडांना हरवलं, प्रभाग क्रमांक तीस मध्ये जसे सगळे उमेदवार एम I एमचे निवडून आले, त्याच सारखं पुढच्या निवडणुकांमध्ये ठाण्यामध्ये मुंब्र्यामध्ये एम I एमचे उमेदवार निवडून आले पाहिजे असं तिनं म्हटलंय. एकूणच जितेंद्र आव्हाड आणि yunus shaikh यांच्या या राजकीय वादाची सध्या ठाण्यात मुंबईत मोठी चर्चा होते, तर दुसरीकडे राज्यात एम I एमला मिळालेल्या यशाची सुद्धा चर्चा होते. एम I एमला एकीकडे ठाण्यामध्ये पाच नगरसेवक तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये तब्बल एकशे पंचवीस नगरसेवक निवडून आलेत आणि याच एम I एमच्या यशाची सध्या चर्चा होते. एकूणच एम I am आणि मुंब्र्यातलं हे राजकारण याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, याबद्दलच्या तुमच्या कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat पाहत राहा.